सलग सहा वर्षापासून बारावी बोर्ड व C E T, NEET, J E E entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class Success Academy. I I T Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. टी एफ डब्ल्यू एस या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
गेल्या ब्याऐंशी वर्षापासून अखंड उत्सवाची परंपरा जपणारं व महाराष्ट्रातून केवळ शिवभवानीचे दुसरं मंदिर असणारं गाव म्हणून दुधोंडी गावानं नावलौकिक मिळवलाय. अशा या गावातील शिवभवानी उत्सव याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. पाहुयात सेवन स्टारने घेतलेला याबाबतचा हा खास रिपोर्ट. सांगली जिल्ह्यातील व पलूस तालुक्यातील दुधोंडी गावात ब्याऐंशी वर्षांपूर्वी स्वामी रामानंद भारती यांनी शिवभवानी मंदिराची स्थापना केली. सुरुवातीला टेबलवर मूर्ती बसवून इथं सुरुवात झाली. त्यानंतर लोकवर्गणीतून या ठिकाणी भव्य असं मंदिर उभारण्यात आले आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देणारी शिवभवानीची मूर्ती आहे. परंपरेप्रमाणे आजही या ठिकाणी यात्रा भरविण्यात आली.
शिवभवानी उत्सवाची सुरुवात होऊन जवळजवळ ब्याऐंशी वर्षे झाली. सुरुवातीच्या काळामध्ये एवढा प्रसिद्ध किंवा इतकी गर्दी होत नव्हती, पण ह्या पाच सहा वर्षाच्या कालावधीमध्ये एकदम गर्दी जास्त व्हायला लागलेली आहे आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात दुधोंडी ग्राम दुधोंडी गावच्या सर्व लोकांनी मनावर घेऊन एकदम मोठ्या प्रमाणात ही शिवजयंती साजरी करायची आहे असा निर्णय घेतलेला आहे.
आज गेले त्र्याऐंशी वर्षे झाली या ठिकाणी शिवभवानी यात्रा भरत्या. या यात्रेसाठी या गावातील कैलासवासी शिवराम बापू, बाबी तात्या, कॉम्रेड बापू, किसन भाऊ, किसन नाना साळुंके यांनी अनेक ठिकाणी या ठिकाणी या यात्रेसाठी अहोरात्र प्रयत्न केला.
यामध्ये भव्य पालखी सोहळा काढून सवाद्य मिरवणुकी काढण्यात आली.
या अ, शिवभवानी यात्रेला महाराष्ट्रात अशी एकमेव यात्रा असेल ती शिवभवानी, अ, शिवाजी आणि भवानी अशी एकत्रित जत्रा या ठिकाणी केली जाते. या जत्रेला सर्व जाती धर्माचे लोक आवर्जून उपस्थित असतात. या यात्रेमध्ये प्रामुख्याने पालखीचा सर्वात मोठा एक प्रकार या, या आमच्या या ठिकाणी चालू आहे. या पालखीला सर्व समाजातील सर्व लहान थोर वयस्कर मंडळी आपल्या स्वयंस्फूर्तीनं या अ, पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असतात.
यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमही भरगच्च अशा स्वरूपात या यात्रेनिमित्त केले जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या यात्रा कमिटीची स्वतंत्र अशी यात्रा कमिटी आहे. त्याचा ग्रामपंचायत किंवा इतर राजकीय कुठल्याही पक्षाशी संबंध नाही.
या मंदिरात दर्शन घेण्यासाठी महिला मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी गर्दी करतात व असे मंदिर या ठिकाणी उभारल्याचे भाग्यच समजतात.
हा उत्सव म्हणजे शिवभवानी यात्रा ही चा मोठ्या प्रकारे साजरी केली जाते, कारण लोकांची एक भक्ती आहे की भवानी मातेवर, की महिलांची जास्ती करून भक्ती महिला दे देवींवर जास्त असते, त्यामुळे महिलांची गर्दी या ठिकाणी जास्त आपल्याला पाहायला मिळते.
आमच्या दुधोंडी गावाचं खूप मोठं सौभाग्य आहे, कारण आमच्या गावाला हे एवढं छान मंदिर लाभलेलं आहे. आमच्या गावात शिवभवानी यात्रेचा उत्सव साजरा केला जातो. आज पालखीचा दिवस आहे आणि मंदिरात शिवभवानीची मूर्ती आहे, ती बघून अक्षरशः श्रद्धेने अंगावर शहारे येतात. शिवरायांना भवानी मातेने दुधारी तलवार दिलेली मूर्ती आहे. आमच्या गावात खरंच खूप आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या गावात असं छानसं मंदिर आहे.
नवसास पावणारे मंदिर म्हणूनही याची ओळख असल्याचे अनेक जण सांगतात.
ह्या यात्रेत सर्व धर्माची लोक सहभागी होत असतात आणि नवसास पावणारे शिवभवानी मंदिर आहे. संपूर्ण तुळजापूरनंतर शिवभवानी मंदिर फक्त दुधोंडीतच. सुरुवातीला या या यात्रेची सुरुवात एक टेबल घेऊन त्या टेबलावर शिवाजी महाराजांचा फोटो ठेवला जात होता. त्या फोटोवर दोन्ही साईडला दोन केळीचे खुंट आणि पूजा पुजारी पूजाकरी काम करणारा इतर भाविक लोक थांबून पालखीची सुरुवात करणार पहिल्या दिवशी, दुसऱ्या दुसऱ्या दिवशी कुस्त्या तमाशा, अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आज तागायत चालू आहे.
महाराष्ट्रामध्ये असं हे दोन नंबरचं उज्ज्वल स्थळ आहे की ज्या ठिकाणी भवानी यात्रा भरते आणि शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे ब- भव्य स्थान म्हणून आम्ही ही साजरी केली जाते आणि गावचे पुजारी म्हणून आम्ही ह्या देवाची सेवा, पूजा, अर्चा हे सगळं बघत असतो.
या यात्रेस कशी सुरुवात झाली हे काही जाणकार आवर्जून सांगतात.
मुसलमान हे मराठी या धर्मातून यात्रा चालू झाली. का झाली? रामानंद भारती मठाहून गावात येत असताना बाराचं टायमिंग, मुसलमान आणि कुरवाडी गावातून बाहेर निघाले होते. कुरवाड्यानं मारुतीचं देवळ नमस्कार केला, पिराला नमस्कार केला आणि पुढे गेला. पाठीमागून मुसलमान आला, त्यानं नुसतं पिराचे दर्शन घेतलं आणि पुढे गेला. म्हणून रामानंद भारती गावात गेले आणि परत जाऊन रामानंद भारतीने सांगितलं गावाला, उद्या मठावर या सगळीजण. मठावर सगळं गाव गेलं आणि तिथून यात्रा चालू झाली.
गावागावात यात्रा उत्सव भरतात खरे, पण दुधोंडी गावाने परंपरेप्रमाणे भरवलेला हा उत्सव मूर्त स्वरूप घेतोय आणि आपल्या गावाचं व सांगली जिल्ह्याचं नाव रोशन करतोय एवढं मात्र नक्की. चंद्रकांत जाधवसह सत्यजित सकट, सेवन Star News, Vita.